राज्यात राज्यांचे प्रोटोकॉल आहे त्याच्यामध्ये संवैधानिक शिवसेनेत ज्या काही जबाबदार त्यातला मी एकमेव आहे आणि अशी एवढी मोठी जबाबदारी असताना मी नाराज होणं किंवा मी इकडं तिकडं जाणं या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं हवेतल्या गप्पा किंवा अपोलकल्पित कथा स्टोरी आपण रंगवत आहेत असं माझं स्पष्ट वाटत तुम्ही आताच म्हणाले की हट्ट करण्याचा मला अधिकार आहे तुम्ही हट्ट केला होता की नवा चेहराला तो नवा चेहरा न देता जुना चेहरा उमेदवार म्हणून देताय म्हणून थोडस तुम्हाला वाईट वाटत नाही मी तर मागच्या दहा वर्षापासून लोकसभेसाठी इच्छुक आहे हे तर मी काय माझी इच्छा लपवून नाही ठेवलेली ही पक्षप्रमुखांना सुद्धा माहिती आहे आणि म्हणून अजूनही कोणताही चेहरा साहेबांनी दिलेला नाही निर्णय घ्यायला अजून बराच अवधी आहे मी इच्छा व्यक्त केलेली आहे साहेबांनी चुना चेहरा किंवा नावाचे निर्णय घेतलेला जे जे शिवसेनेतून म्हणजे ठाकरे गटातून शिवसेनेत गेले तो प्रत्येक जण हेच म्हणतो की मला काय जायचं नाही मात्र त्याचा शेवट जे जे गेले त्यांचा जाण्यातच असतो मला वाटतं माझ्या त्यांच्यात फरक असेल माझं काही मी सर्वसामान्य माणूस येतून बघा हे माझ्या घरात आहे इथं एक साध्या घरात मी राहतो माझ्या काही खूप प्रॉपर्टी नाही जेव्हा माझ्या ह्या इनक्वायर आहे त्या इनक्वायर व्हायचं आहे तर मला काही अशाची भीती नाही मी रोज बिंदास झोपतो बिंदास म्हणणं मानतो या सगळ्या गोष्टी बिनदिक्कतपणे कोणती भीती न वाटतं मी करत आलो तीन दिवसापूर्वी इथं भूमिपूजन करण्यात आलं म्हणजे स्तंभपूजन करण्यात आलो होतं त्यावेळेस तुम्हाला कल्पनाही नव्हती असं तुम्ही सांगितलं मग हे याच्यावरून काय मला ये ये कल्पना नव्हती बिलकुल नव्हती हे तर सुस्पष्ट आहे जे कार्यालयाचं भूमिपूजन झालं जर प्रचारच असेल तर था मी इथला जबाबदार पदाधिकारी या संभाजनगर जिल्ह्यात दोन जिल्ह्याचा प्रतिनिध करतो राज्याचा विरोधी पक्षनेता पण मला कल्पना नव्हती हे स्पष्ट आहे आणि हे मी मान्य पक्षप्रमुखाच्या कानावर सुद्धा नाराज आहात आणि तुम्हाला उमेदवारी पाहिजे म्हणून तुम्ही आग्रह करता दोन गोष्टी स्पष्ट झालेल्या पार, उमेदवारी साठी आग्रह हा नसतो इच्छा व्यक्त करणं एवढं असत काही भूमिका तर पक्ष नेतृत्वाच्या काने गेल्याच पाहिजे ना एकच बाजू जर चालत असेल आणि एकांगीपणाने इथं कोणी वागत असेल तर मला असं या गोष्टीची दखल पक्षाने पक्षप्रमुखांनी घेतली पाहिजे असं माझं मत आहे आणि मी ह्या सगळ्या गोष्टी घातलेल्या मात्र त्या गोष्टी फार काही बाहेर बोलण्याची गरज नाही मान्य उद्धवजी ठाकरे साहेब याचा अवकाश या सगळ्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतील आणि मी त्यांच्या आदेशाला बांधील सैनिक सैनिकावर तुम्हाला स्पष्ट आज मुंबईत मी मुंबईला आत्ताच आलो कोणतीही बैठक आज नाही आज साहेबांचं मला वाटतं मुंबईतच दौरा आहे आणि बैठका करण्याची गरज नाही साहेबांच्या सातत्यानं संपर्कात आम्ही असतो साहेब आमच्या संपर्कात असतात आम्ही साहेबांच्या संपर्कात असतो आणि कोण भूकंप वगैरे म्हणत असेल मला असत त्यांनाच विचारा भूकंप काय अंबा जाणे काय भूकंप आहे नाही अंबा जाणे सामान्य शिवसैनिक त्याच्यामुळे काय भूकंप गेला जायचंय कुठं नाही बाबा कुठे काय गोष्टी म्हणजे या सगळ्या गोष्टी झुट एवढं तुम्हाला स्पष्ट सांगू संपलं हो नेहमीच करतात त्याला काय आजच काय नेहमीच करतात खेरे साहेबांकडे पाहून थोडी पक्षच काम करतो मी उद्धवजी ठाकरे साहेबांकडे पाहून पक्षाचं काम करतो त्यामुळे ते काय म्हणतात आणि काय करतात याची स्मारका घेणे अजूनही तुम्हाला अपेक्षा आहे की तुम्हाला उमेदवारी मिळेल माझी मागणी नोंदवलेली आहे मी सांगितलं मी पक्षाचा बांधील सैनिक आहे मागच्या दोन टर्म इच्छा व्यक्त केली असताना मी निवडणूक प्रमुख होतो मला तिकीट नाही भेटलं तरी हे तुम्हाला सांगतो त्यामुळ पक्षाच्या विषयी माझ्या मनात काही संभ्रम निर्माण होऊच शकत नाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो उमेदवार असेल त्याच चंद्रकांत खैरेने उमेदवारी दिली पक्षाचं नुकसान होईल असं वाटत मला असं वाटतं पक्षने तो सगळ्या गोष्टीचा व्यापक विचार करत असतो जो तो ज्या ज्या उंचावर उभा असतो तेवढाच विचार करतो मी आता इथं खाली उभा राहिलो मी एवढाच विचार करेल वरती वरचा माणूस वरचा विचार हवा का तुम्हाला तुम्हाला माहिती आहे त्यामुळे पुन्हा त्यांना जर उमेदवारी दिली तर काही प्रमाणात नुकसान होऊ शकतं त्या पण शेवटी आमच्या शिवसैनिकाची जबाबदारी असेल सगळ्या पक्षांनी पण दिलेल्या दे आदेशाचं पूर्णपणे सा अंमलबजावणी करणं आमची जबाबदारी असेल त्यातला मी सुद्धा एक जबाबदार पदाधिकारी असं कुठं म्हटलं मी काय म्हटलं सगळ्या सगळ्यांनी हे दिला त्याला खूप फायदा होत असतो अशात थोडी उद्या मी दिलं तरी काही नुकसान होत असतो त्या रिसाहेब दिलं तरी होत असतो परंतु शेवटी ती संघटनेची जबाबदारी असते या सगळ्या गोष्टीला कशा पद्धतीने सामोरं जायचं असं थोडी की मीच एकटा चांगला आणि ते वाईट असं माझं मुळीच म्हणणं नाही तेही चांगलंय

全在做。